ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. बहुचर्चित नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्ग बांधणीला राज्यामध्ये अनेक भागांमधील शेतकऱ्यांसह अर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यांकडून देखील कडाडून विरोध केला जातोय. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप उमेदवाराचा पराभव झाल्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान राज्यामधील भाजप प्रणित महायुती सरकारनं शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात माघार घेतली होती. परंतु विधानसभेमध्ये पुन्हा सत्ता मिळाल्यानंतर आता शक्तीपीठ महामार्ग निर्मितीची अधिसूचना जारी करून भूसंपादन सुरू करण्यात आलंय. त्यामुळे राज्यामधील 12 जिल्ह्यातील शेतकरी संतप्त झाले आहेत. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या विरोधाला आणि भावनेला न जुमानता रेखांकनासाठी मोजणी करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ही प्रक्रिया बंद पाडण्याचा निर्धार आता बाधित शेतकऱ्यांनी केला आहे. शासनाच्या या निर्णयाच्या विरोधामध्ये अर्धापूर तालुक्यातील एकवटलेल्या शेकडो शेतकऱ्यांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 61 वरील वसमत अर्धापूर महामार्गावरील मालेगाव चौकात मंगळवारी रास्ता रोको आंदोलन केलंय. या आंदोलनामध्ये कृती समितीसह विविध राजकीय पक्षांमधील कार्यकर्ते, विविध संघटना तसेच बाधित शेतकऱ्यांसह कुटुंबामधील महिला, वृद्ध तसेच मुलं सहभागी झाले होते. या भागामधील सुपीक बागायत जमीन घशामध्ये घालण्याचा शासनाचा डाव आहे. सुपीक जमिनी कुठल्याच महामार्गासाठी वापरल्या जाऊ नयेत असा केंद्र शासनाच्या कृषी विभागाचा नियम असताना देखील हा महामार्ग करण्याचे कारण काय? शक्तीपीठ महामार्गाला गेल्या 14 महिन्यांपासून येथील शेतकरी विरोध करतायत, तरी देखील राज्य सरकार अन्यायी मार्गाने शक्तीपीठ महामार्गाची निर्मिती करून शेतकऱ्यांची सुपीक आणि बागायती जमीन ही उद्ध्वस्त करत आहे. जर शासनानं शक्तीपीठ महामार्ग रद्द केला नाही तर यापुढे स्वतःच्या शेतामध्ये आत्मदहन करण्यात येईल असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी दिला आहे. दरम्यान आंदोलन शांततेमध्ये पार पडावं यासाठी मोठा पोलीस फौजफाटा या परिसरामध्ये तैनात करण्यात आला होता. मझहर शेख, c24 तास, नांदेड. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.